शाहू महाराज दहा ओळी निबंध पाहणार आहोत आपण. शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई होते. शाहू महाराजांचे लहानपणीचे नाव यशवंतराव असे होते. ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती होते. त्यांनी दलित आणि मागासलेल्या लोकांसाठी खूप काम केले. त्यांनी शिक्षण सर्वांसाठी सक्तीचे आणि मोफत केले. त्यांनी नोकरीमध्ये आरक्षणाची सुरुवात केली. त्यांनी सामाजिक न्यायासाठी लढा दिला. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणालाही प्रोत्साहन दिले. त्यांच्या कार्यामुळे अनेक लोक अन्याय आणि दारिद्र्यातून मुक्त झाले. आजही त्यांचे विचार आपल्याला प्रेरणा देत आहेत. अशा प्रकारे आपण दहा ओळी निबंध पाहिला. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.